नमस्कार मित्रांनो, सर्व नोकदार बांधव आणि कष्टकरी कामगार वर्गातील भावांनो आणि बहिणींनो, आज तुमच्यासाठी एक खूप मोठी आनंदाची आणि आश्वासक अपडेट घेऊन आलो आहे. गेल्या काही महिन्यांपासून महागाई, खर्च, घरभाडे, पेट्रोल डिझेलचे दर आणि दैनंदिन खर्चामध्ये झपाट्याने वाढ झाली आहे. पण नोकरी करणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या पगाराचा प्रश्न मात्र कायमच तसाच राहिला होता. मात्र आता आशेचा किरण दिसू लागला आहे. सरकार, उद्योग संघटना आणि वेतन आयोग यांच्या चर्चेमध्ये एक अत्यंत महत्त्वाचा प्रस्ताव पुढे आला आहे. किमान वेतन 30,000 ते 40,000 रुपयांपर्यंत वाढवण्याचा विचार सुरू आहे. होय, आता तुमचा पगारही वाढणार अशी जोरदार चर्चा सुरू आहे. लाखो कर्मचाऱ्यांच्या चेहऱ्यावर पुन्हा हसू उमटायला सुरू झाले आहे. गेल्या काही दिवसांपासून या मुद्द्यावर सरकारी स्तरावर गंभीर चर्चा सुरू आहेत. आता काळ बदलला आहे. महागाई रॉकेटच्या वेगाने वर जात असताना फक्त 10-15 हजार पगारात जगणं किती अवघड आहे हे सरकारलाही कळायला लागलं आहे. बँकेचे EMI, मुलांची फी, घर भाडं, किराणा खर्च, प्रवास खर्च, प्रत्येक गोष्टीवर भार वाढत आहे. त्यामुळे नोकरी करणाऱ्या वर्गाला स्वाभिमानाने जगण्यासाठी हे वेतनवाढ आवश्यक असल्याची भावना निर्माण झाली आहे. कामगार संघटना, अधिकारी संघ आणि औद्योगिक क्षेत्रातील चर्चेनंतर किमान वेतन वाढवणे अत्यावश्यक असा मतैक्य निर्माण होत आहे. या प्रस्तावानुसार सध्या साधारण 15K ते 18K किमान वेतन मिळणाऱ्या कर्मचाऱ्यांना भविष्यात 30K ते 40K पर्यंत वेतन मिळण्याची आशा आहे. यामध्ये कार्यालयीन कर्मचारी, कारखान्यातील कामगार, डेटा ऑपरेटर, सिक्युरिटी कर्मचारी, हॉस्पिटॅलिटी कर्मचारी, banking support staff, IT support कर्मचारी अशा विविध क्षेत्रातील लाखो लोकांना फायदा होऊ शकतो. केवळ पगार वाढवूनच थांबायचे नाही, तर अनुभव, कौशल्य आणि महागाई निर्देशांक लक्षात घेऊन वेतन संरचना पुन्हा तयार करण्यावरही भर दिला जात आहे. मित्रांनो, एका सर्वेक्षणात असं दिसून आलं आहे की आज भारतात जवळपास 60% नोकदार कर्मचाऱ्यांना योग्य वेतन मिळत नाही. कष्ट खूप, जबाबदारी जास्त, ताण प्रचंड, पण त्याला न्याय देईल अशी आर्थिक स्थिती नसते. अशा परिस्थितीत हा निर्णय लागू झाला तर लाखो कुटुंबांना मोठा आधार मिळेल. पगार वाढल्यास जीवनमान सुधारेल, खर्चांची चिंता कमी होईल, बचत वाढेल आणि आर्थिक सुरक्षितता निर्माण होईल. दुर्दैवाने आजही अनेक कुटुंबांना महिना अखेरीस पैसे उरत नाहीत. ही स्थिती सुधारण्यासाठी सरकार आता पुढे येत असल्याचे संकेत आहेत. कंपन्यांकडूनही या प्रस्तावाला धीम्या पण सकारात्मक प्रतिसाद मिळत आहे.
काही कंपन्या म्हणतायत की खर्च वाढेल, पेरोलवर दबाव येईल. पण अनेक तज्ज्ञांचे मत आहे की कर्मचारी सुखी तर कंपन्या प्रगतिशील. कर्मचाऱ्यांचे समाधान वाढले तर कामाची गुणवत्ता सुधारेल, उत्पादन क्षमता वाढेल, बाजारातील मागणी वाढेल आणि देशाची अर्थव्यवस्था अधिक मजबूत बनेल. त्यामुळे हा बदल सर्वांसाठीच फायदेशीर ठरणार आहे. या प्रस्तावाच्या अंमलबजावणीचा कालावधी टप्प्याटप्प्याने असू शकतो. पहिल्या टप्प्यात महानगरांमध्ये वेतनवाढ लागू होऊ शकते. त्यानंतर राज्यांच्या स्तरावर आणि नंतर संपूर्ण देशभरातील औद्योगिक आणि सेवा क्षेत्रात याची अंमलबजावणी केली जाऊ शकते. पुढील 3 ते 6 महिन्यात यासंबंधी मोठी अधिसूचना अपेक्षित आहे, अशी चर्चा आहे. सरकारलाही लोकसभेची तयारी आहे आणि त्याआधी जनतेला दिलासा देणारे निर्णय घेण्याची शक्यता जास्त आहे. सोशल मीडियावरही या बातमीला अपार प्रतिसाद मिळत आहे. विशेषतः युवक वर्ग, मध्यमवर्गीय कुटुंब आणि खाजगी क्षेत्रात काम करणारे लाखो लोक याबाबत सकारात्मक मत व्यक्त करत आहेत. महागाईला रोखणे ही एक बाजू आहे, पण त्याचसोबत कमाई वाढवणे ही काळाची गरज आहे, हे सर्व मान्य झाले आहे. तर मित्रांनो, सरकारच्या निर्णयाची अधिकृत अधिसूचना येण्याची वाट पाहूया. आशा वाट ठेवूया आणि विश्वास ठेवूया की यावेळी सर्वसामान्य कर्मचाऱ्यांच्या अपेक्षांना प्रतिसाद मिळेल. तुमचं मत आमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. तुमच्या मते किमान वेतन किमान किती असायला हवं? 30,000, 35,000 की थेट 40,000? कॉमेंटमध्ये नक्की सांगा. तुमच्यासाठी अशाच महत्त्वाच्या अपडेट्स आम्ही पुढेही देत राहणार आहोत.